हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम.
धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम.
जो ज्ञान का रस्ता है, शिक्षा का रस्ता है, उसी पे चलेंगे हम. हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम. जो ज्ञान का रस्ता है, शिक्षा का रस्ता है, उसी पे चलेंगे हम.
अ, हा मराठीचा कोपरा आहे. याच्यामध्ये सर्व साहित्य मराठीचं ठेवलेलं आहे विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी सर्वच.
सत्य क्या है?
अ, हा जो दुसरा कोपरा आहे तर त्याच्यामध्ये सर्व गणिताचे जे शैक्षणिक साहित्य आहे, त्या गणिताचं शैक्षणिक साहित्य इथं ठेवलेलं आहे विद्यार्थ्यांच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार.
ये सुन अपने मन
आणि हा जो तिसरा जो शेवटचा आहे याच्यामध्ये सर्व आम्ही इंग्रजीचं साहित्य ठेवलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना इंग्रजीचे कार्ड्स वगैरे सर्व वाचन करता यावं या उद्देशाने आम्ही सर्व इथं विद्यार्थ्यांसाठी ठेवलेलं आहे.
जान ज्ञान की जो रोशनी उसमें ही तो जिंदगी है.
काही मराठीचे सुद्धा आहे त्यात. आणि या ज्या पेट्या, या पेट्यातलं सर्व साहित्य आम्ही खाली करून तिथे लावलेलं आहे. सोबतच
वो जो शिक्षा पा गया है वो ही आगे आ गया है.
बघू शकतो आपण हे सर्व साहित्य जे पूर्ण कंटेंट वाईज जे साहित्य दिलेलं आहे ते इथं सर्व लावलेलं आहे. काही जे साहित्य विद्यार्थ्यांसाठी ते खुलं करून ठेवलेलं आहे, म्हणजे विद्यार्थ्यांना लागलं त्या आवश्यकतेनुसार ते इथून सुद्धा ते घेऊ शकतात. बरंच म्हणजे शैक्षणिक साहित्य इतकं सारं आहे की विद्यार्थ्यांना या साहित्याच्या माध्यमातून शिकवलं तरी पुरेसं आहे. हे बघू शकतो की आम्ही सर्व साहित्य विद्यार्थ्यांची जी जुनी पुस्तकं आहेत ती सुद्धा आम्ही इथं करून ठेवली, काही विद्यार्थ्यांना वाटप केलेली आहे. आणि वर्षभर म्हणजे तीनशे पासष्ट दिवसही ही शाळा सुरू असते आणि त्यामुळेच या शाळेतलं जे सर्व साहित्य आहे ते सर्व साहित्य इथं व्यवस्थित लावलं आहे. विद्यार्थ्यांचे उपक्रमच्या फायली आहेत, म्हणजे गणिताचे जे पूरक मार्गदर्शन आहेत किंवा इतर सर्व गोष्टी आहेत त्या सहशालेय उपक्रम फाईल्स आहेत, ह्या सर्व फाईल्स इथं लावलेल्या आहे.
तुमको सदा आगे ही आगे है जाना, ये शपथ लो.
म्हणजे वर्षभरामध्ये जे काही उपक्रम चालतात ते उपक्रमाचे दस्तऐवज इथं संग्रहित करून ठेवलेले आहे.
काम कोई अच्छा है करके दिखाना, ये शपथ लो.
आणि सोबतच म्हणजे या पद्धतीने आम्ही ही जी एक रूम आहे, ही खोली आहे, ही खोलीच आम्ही पूर्ण शैक्षणिक साहित्यासाठी तयार केलेली आहे.
पढ़ लिख के जो काज करेंगे, सबके मन में राज करेंगे, राज करेंगे, राज करेंगे, समझो जरा.
धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम धन दोम.
हमें लिखना है, पढ़ना है, आगे ही बढ़ना है, खाते हैं हम ये कसम. जो ज्ञान का रस्ता है, शिक्षा का रस्ता है, उसी पे चलेंगे हम.
ओ ज्ञान की जो रोशनी है.